नमस्कार. दिग्रजकर वाड्यात नवीनच वादळ आलेलं असतं. त्या वादळाला कसं सामोरं जायचं तेच कुणालाच कळत नसतं. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी अहो काय गरज आहे असल्या लोकांशी सोयरीक जुळायची? खरं सांगायचं तर तुम्हाला किती वेळा सांगायचं वहिनी की असं काही करण्याआधी घरच्यांना विचारत जा, पण तुम्हाला मात्र ते समजतच नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी मुळात तुम्हाला विचारण्याचा प्रश्नच कुठे उद्भवतो? अधोक्षज माझा मुलगा आहे, त्याचं काय करायचं काय नाही हा सर्वस्वी माझा निर्णय आहे. त्यामुळे या निर्णयामध्ये पडण्याचा हक्क तुम्हाला नाही, तरीसुद्धा तुम्ही तोंड वर करून बोलताय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, घ्या, ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. अहो वहिनी तुम्हाला कळतंय का ही पार्टी कशी आहे ती? अहो तुमच्या जावयावर बंदूक रोखले तरीसुद्धा तुम्हाला यांच्याशी सोयरीक जुळवायची आहे. तेव्हा लगेच जगन्नाथ म्हणतात, काय चाललंय काय? सोयरीक जुळवायची म्हणजे आम्ही काय तुम्हाला असले तसले वाटलो का? आम्हाला सुद्धा माणुसकी आहे, पण तुमच्या या जावयाने आमच्यासोबत जे काही केलं त्यासाठी आम्हाला हा निर्णय घ्यावा लागला. पण तुम्ही जर का अशा पद्धतीने आमच्याशी वागणार असाल तर मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, अहो थांबा हो, तुम्ही कशाला निर्णय घेताय? एवढ्या सहजासहजी निर्णय घ्यायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मी आहे ना, मी सगळं काही नीट करेन, तुम्ही काळजीच करू नका. तेव्हा लगेच जगन्नाथ बोलतात, हे बघा मोठ्या बाई, आम्ही ऐकून घेतो म्हणून काही ऐकून घेऊ अशातला भाग नाही. मोठ्या बाई प्रत्येक वेळेला तुमचंच खरं असं होऊ शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही जरा शांत व्हाल, तुम्ही जरा शांत व्हा, तुम्हाला काळजी करायची मुळात गरजच नाही, मी आहे ना, मी काय ते बघते. आणि त्या व्यंकू महाराजांजवळ जातात आणि म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही गप्प बसा, अहो काही करणार नाहीत ते माझ्या जावयाला, तुम्हाला कशाला काय बोलायला पाहिजे. तेवढ्यात तिथे अधोक्षज आलेला असतो आणि अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई आई काय झालं, काय धिंगाणा चाललाय हा? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज बरं झालं तू आलास ते, बाळा बघ तुझ्यासाठी मी मुलगी आणली आहे. खरं सांगायचं तर त्या मुलीला पाहून घे बघू, तुला आवडते की नाही सांग, म्हणजे तुला तर आवडणारच, नाहीतरी तुझ्या आईची पसंत तीच तुझी पसंत.
हे ऐकून मात्र अधोक्षजच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी अहो अशी दादागिरी करून काय धमकवताय? आधी त्याला शांतपणे विचारा ना, त्याला खरोखर लग्न करायचं आहे का? वहिनी मागच्या वेळेला काय झालं माहिती आहे ना? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, सारखं सारखं मागचं मागचं काढू नका. व्यंकट भाऊजी एक गोष्ट लक्षात ठेवा, अधोक्षज माझा मुलगा आहे, त्यामुळे त्याच्याशी कसं वागायचं आणि कसं नाही हा सर्वस्वी निर्णय माझा आहे, तुम्हाला मध्ये बोलायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी व्यंकू महाराज बोलतात, वहिनी तुम्ही जरा शांत व्हाल का? तेव्हा अधोक्षज बोलतो, आई काय चाललंय तुझं? मी मागच्या वेळेलाच तुला सांगितलं मला लग्न करायचं नाही, तरीसुद्धा तू असा तिरस्कार का करतेस आणि का सर्व या गोष्टीचा घाट घालतेस? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे शांत हो, काय करतोयस तू, कळतंय का तुला? अधोक्षज अरे स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागतोयस ते. अरे तुला एवढी छान मुलगी बायको म्हणून मिळते, पण तुला मात्र त्याचं काहीच नाही. अधोक्षज अरे गप्प बस ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई प्लीज शांत हो, मला खरंच या विषयावर बोलायचं नाही आई. आणि तुला किती वेळा सांगायचं आई, सारखा सारखा तोच तोच विषय काढू नकोस. पण तुझं मात्र एकच आई, प्रत्येक वेळेला तू स्वतःचं तेच खरं करतेस. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बरोबर अधोक्षज, तुला तुझ्या आईचं मन कसं कळणार? तुझी आई तुझं लग्न व्हावं, या घरात सून यावी म्हणून धडपडत असते, पण तू मात्र नेहमीच वाकड्यातच शिरतोस. आता तर मला बोलायची इच्छाच नाही आहे आणि खरं सांगायचं तर बोलावंसं अजिबात वाटत नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला जगन्नाथ मोठ्याने बोलतो, ओ मोठ्या बाई, तुमच्या मुलाला जर का लग्न करायचंच नव्हतं तर तुम्ही कशाला कशाला सर्व घाट घातलात? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अहो जगन्नाथ तुम्ही जरा ऐकून घ्या, तुम्हाला काही एक काळजी करायची गरज नाही. माझा मुलगा तुमच्या मुलीशी लग्न करणार म्हणजे करणारच. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, वहिनी लग्न त्याला करायचं आहे, संसार त्याला करायचा आहे, मनं त्यांची जुळली पाहिजे, तुमचं काय मधी मधी? वहिनी तुम्हाला कळतंय का, अशाने तुम्ही तुमच्या आयुष्याची वाट लावालच, पण अधोक्षजच्या आयुष्याची सुद्धा वाट लावाल. तुम्हाला कळतंय का, उद्या जर का तुमचाच मुलगा खुश नसेल तर तुम्हाला सुद्धा वाईट वाटेलच ना वहिनी. मग ते तसं जगण्यापेक्षा वहिनी आता जर का तुमच्या मुलाला लग्न करायचंच नाही तर तुम्ही गप्प राहिलात तर बरं होईल.
तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, व्यंकट भाऊजी तुम्ही जरा शांतच बसा, नाहीतरी तुम्हाला आमचं भलं झालेलं कधी चालतं हो? तुम्ही सगळं काही मुद्दामून करता, आम्हाला काही कळत नाही का? तेव्हा शकुंतलाबाई बोलतात, मोठ्या बाई काय चाललंय तुमचं? तुम्हाला तर माहिती आहे गोपाळपेक्षाही जास्त प्रेम यांनी नेहमीच अधोक्षजवरती केलंय, यांनी नेहमीच अधोक्षजचा विचार केलाय आणि तुम्ही मात्र नेहमी त्यांना बोलताय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए शकुंतले, माझ्या मुलाचा विचार करण्यासाठी मी खंबीर आहे, त्यासाठी मला कोणत्याच माणसाची गरज नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची शकुंतले, आज जे बोललीस ना ते परत बोलायचं नाही आणि परत जर का यातलं काही बोलण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा इकडचं तिकडे करेन. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला मात्र शकुंतलाबाई म्हणतात, तुमच्याशी बोलण्यात काही अर्थच राहिला नाही, कारण तुम्हाला जे पाहिजे तसंच तुम्ही वागणार आणि तुमच्याशी बोलूनसुद्धा काही फायदा नाही. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंना मोठ्या बाई म्हणतात, कळतंय ना, मग नको बोलूस, आणि तसंही मला काही एक फरक पडत नाही, तू बोललीस काय किंवा नाही बोललीस काय. एकच गोष्ट लक्षात ठेवायची शकुंतले, माझ्यासाठी फक्त आणि फक्त माझा अधोक्षज महत्त्वाचा आहे आणि मला पूर्णपणे खात्री आहे की अधोक्षजच माझ्या शब्दाबाहेर जाणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई पुरे, मला लग्न करायचंच नाही, किती वेळा सांगायचं आई तुला, पण तुला जर का पटतच नसेल तर तुला शेवटचं सांगतो आई, मला लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. हे ऐकून मात्र मोठ्या बाई चांगल्याच गांगरतात आणि बोलतात, काय? तेवढ्यात मात्र जगन्नाथ अधोक्षजच्या डोक्यावर बंदूक रोखतो आणि बोलतो, ए तू कोणाला नकार देतोयस माहिती आहे का? या जगन्नाथच्या बहिणीला. एक गोष्ट लक्षात ठेव, इकडचं जग तिकडे झालं ना तरीसुद्धा चालेल, पण आता तर माझ्या बहिणीचं लग्न तुझ्या जवळच होणार नाही ना, तुझ्या नाकावर टिचून मी लग्न लावलं तर बघ. तेव्हा लगेच अधोक्षज त्या जगन्नाथला ढकलतो आणि म्हणतो, लग्न तर मी तुमच्या बहिणीशी करणारच नाही आणि मुळात मला तुमच्या बहिणीशी लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई अधोक्षजवरती आवाज चढवतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अधोक्षज मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून स्वतःच्या शब्दावर ठाम राहील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.